नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. मोजू तरी कशी उंची बाबासाहेबांच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची बाबासाहेबांच्या कर्तृत्वाची, त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची, त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव किमया आहे. आज मी आपणासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. सर्वप्रथम भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. ते जीवनभर गोरगरीब व दलितांच्या हक्कासाठी लढले. त्यांनी महाड सत्याग्रह, काळाराम मंदिर प्रवेश अशी अनेक सामाजिक कार्य केली. त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. पण दुर्दैवाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यांचे कार्य आपणास सदैव प्रेरणा देते. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, जय भीम. मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.